सामाजिक कार्यकर्ते खूप खुश आहे मी कुठल्याही कार्यकर्त्याच स्वप्न असत की त्याने सभागृहापर्यंत पोहचण मी आमचा पक्ष भारतीय जनता पार्टी माझे नेते आमचे लाडके देवा भाऊ प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांचे मनापासून आभार मानेल की त्यांनी मला या ठिकाणी संधी दिली आणि त्यामुळे चित्रा वाघ जिच्या मागे कुठलाही राजकारणाचा इतिहास भूगोल नाही अशी सर्वसामान्य घरातली एक महिला ही या सभागृहापर्यंत पोहचू शकली याचा मनापासूनचा आनंद आहे पाच वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये काम केलं पक्षाने मला संधी दिली माझ्यासारख्या हजारो महिलांना नेहमी संधी देण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होत असतं आणि त्या माध्यमातून मला मिळालेली जी संधी आहे त्या संधीचं मी नक्कीच सोनं करेन अभ्यास करेन आणि त्या ठिकाणी विशेषतः ज्या महिला वर्गासाठी मी काम करते त्यांचे मुद्दे प्रकर्षाने मांडायचं काम करीन त्यांच्या जीवना जीवनमानामध्ये सुधार आणण्यासाठीचा प्रयत्न करीन त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणायचा प्रयत्न करीन मला विश्वास आहे की हे जे सरकार आहे महायुतीचं ज्याचे प्रमुख आमचे लाडके देवाभाऊ आहेत महिलांचे अजूनही बरेच प्रश्न अनुत्तरित आहेत त्याच्यावरती काम होईल आणि चांगल्या पद्धतीने महिलांचं जीवनमान सुधारायला मदत होईल काही काल मंत्रिमंडळ विस्तार झाला पण अनेक जण नाराज आहेत माहितीमध्ये बघा असं अलायन्सचं सरकार आहे खूप सगळे ज्येष्ठ नेते होते काही दोन दोन तीन तीन टर्मचे आमदार होते परंतु अलायन्सचं सरकार असतं काही लिमिटेशन असू शकतात पण मला विश्वास आहे की जे कोणी नाराज आहेत त्यांना राज्याचे मुख्यमंत्री देवा भाऊ सगळ्यांची समजूत त्या ठिकाणी काढतील आणि गुण्या गोविंदाने सगळेजण एकत्र काम करतील तुम्ही ज्यांना विरोध केला त्यांनी देखील काल मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहेत संजय राठोड यांनी त्यांच्यावरती ते एक तर खूप आधी आरोप झाले होते आता ते बघा माझी लढाई सुरू आहे मी मागेही म्हंटल होतं मी आजही म्हणते सगळ्यात मुळात प्रश्न तुम्ही विचारायला पाहिजे तर उद्धव ठाकरेंना की उद्धव ठाकरेंनी यांना क्लीन चिट दिली याचा स्पष्ट उल्लेख तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी केला की यांनी क्लीन चिट दिली म्हणून आम्ही मंत्री केलं आणि तेच आता पुढे चाललं त्यामुळे हा प्रश्न तुम्ही काय मला विचारता माझी तर लढाई चालू आहे त्यामुळे ज्यांनी क्लीन चिट दिली उनको भी तो कभी पूछो भाई असे कोणसे मुद्दे थे जिसके तहत आपने इनको क्लीन चिट तर कधी त्यांनाही विचारा असं मी तुम्हाला सांगेन थँक्यू मला वाटतं त्याच्या बाबतीत मध्ये मला मी माहिती घेते परंतु मला एवढं आठवतंय की हिंगोलीमध्ये जो प्रकार झाला त्याची तातडीने चौकशी करण्याचे आदेश हे मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि जो संभाजीनगरचा प्रकार तुम्ही म्हणताय तो मी जरा चेक करून सांगते थँक्यू थँक्यू थँक्यू